ठिकाणी या सोशल मीडियावर आज बँक एखाद्या किती मोठी असली तर काचेच्या तुकड्यासाठी असते, काचेच्या ग्लास सारखी असते. आणि त्या त्या ठिकाणी सन्मान्य सभासदांनी जसं विचारलं तर देवदत्तजी या ठिकाणी सोशल मीडियावर रोज काहीतरी वेगळं सांगतायत. संशय पुढी निधी हा असा झाला 90 कोटी रुपयाचा. सर्वसामान्य माणसाला, कारण आज आपण जवळपास 1000-1200 संख्येने जमलेलो आहोत, पण बँकेचे सभासद 31,000 आहेत. बँकेचे सर्व खातेदार, सेविंगचे खातेदार, ठेवीदार याची संख्या लाखाच्या वर आहे. आणि या सगळ्यांच्या माध्यमातून तुम्हाला काय या ठिकाणी विचार मांडवायचा आहे, काय विचार पाठवायचा आहे, हा एकदा तुम्ही नक्की करा. कारण या पद्धतीने तुम्हाला जर या तालुक्यामध्ये किंवा या संस्थेमध्ये राजकारण आणायचं असेल तर साहेब माफ करा, काल तुम्हाला 50 वर्षात हा झालेला घोटाळा, काल झालेला गोंधळ तुम्हाला आवडला नसेल तो मला माहिती आहे की तुम्ही अतिशय व्यथित आणि चिंतित होता, परंतु ते जे वातावरण होतं, शेतकरी खुशीत होते, भेटणारे ऊस उत्पादक आनंदात होते आणि काहीतरी असताना दोन वेगवेगळे प्रश्न, त्या तालुक्यात तुम्ही असं करताय, या तालुक्याच्या लोकांना असं करताय, त्या संस्थेविषयी बदनामी करायची, या संस्थेविषयी बदनामी करायची. तर या ठिकाणी राजकारणात आम्ही काय करायचं ना, उद्यापासून मोकळ्या आहोत, खुल्या हाताने या ठिकाणी आपल्याला काय कशा पद्धतीने करायचं आहोत, आम्ही सगळे या ठिकाणी पूर्णपणे आहोत. काल परवा म्हणजे सोशल मीडियावर माझ्यासारखा माणूस नसतो, पण आमचे फोटो या ठिकाणी काहीतरी ते बंडोपंत काय अनाजी पंत म्हणून लावलेलं आहे. मला माहिती आहे तुम्हाला या शाहिस्ते खानाला आम्ही काय दिसतोय म्हणून. दिवस रात्र या ठिकाणी मोगलांच्या घोड्यांना जसे दिसत होते तसे शेठ, काका आणि नाना हे दिसत राहणार. त्यामुळे तुम्ही त्याची कुठली काळजी करू नका. या ठिकाणी हे व्यासपीठ नाही, परंतु बँकेच्या बाबतीत या ठिकाणी परत एकदा काही तर जे काही तुम्हाला माहिती लागत असेल ते बँकेत उपलब्ध होईल. आणि येताना बँकेला बुडवणारा कर्जदार घेऊन आला तर बँकेच्या बाहेर बोर्ड लावलेला आहे रिसेप्शनला. ज्यांनी बँकेबरोबर कोर्ट कचेऱ्या केलेल्या आहेत त्याला बँकेत हेड ऑफिसमध्ये प्रवेश नाही. त्यामुळे त्यांना तुम्ही इथे आमच्याबरोबर घेऊन करू नका. हे काही सहन होणार नाही. रुपया बँकेचा बुडलेला हे या ठिकाणी मी चेअरमन असताना या संचालक बोर्डाला सहन होणार नाही. त्यामुळे.